नमस्कार, मी संजय थोरवे, Day Today News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुणे नाशिक महामार्गावरील बस स्थानकाच्या समोर असणाऱ्या हॉटेल श्रीराजमध्ये आहेत. या ठिकाणी आपण माझ्यासमोर समवेत दरवर्षी सायकलवारी करणारे, म्हणजे अ, नारायणगाव ते शिर्डी अशी सायकलवारी होत असते. शिवजन्मभूमी नावाने ती सायकलवारी आहे. तर याही वर्षी इथले अ, सदस्य त्या सायकलवारीचे इथे आहेत. त्यांनी ह्या वर्षी पण अशा प्रकारचा उपक्रम अ, घ्यायचा ठरवलेला आहे. तर ह्या कार्यक्रमाची काय रूपरेषा आहे, कधी ही सायकलवारी सुरुवात होणार आहे, याबाबत आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर इथे हे कोर कमिटीचे त्यांचे सदस्य आहेत, याच्यामध्ये धनंजय माथेडे सर आहेत. सर, काय आहे कार्यक्रमाची रूपरेषा आणि कधी ही अ, सायकल स्वारी सुरुवात होणार आहे?
ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली आठव्या वर्षीची सायकलवारी जी शिवनेरी किल्ल्यावरून जन्मस्थानावरून जी निघते आणि नारायणगाव या ठिकाणावरील असलेलं साई मंदिरमध्ये या ठिकाणी ती सर्वजणांना एकत्र घेऊन म्हणजे नारायणगाव ते शिर्डी अशा जवळजवळ एकशे पंधरा किलोमीटरचा प्रवास ही सायकलवारी दरवर्षी करत असतो आपण. या वारीमध्ये विविध सात जिल्ह्यामधले अ, सायकलिस्ट या ठिकाणी सहभागी होत असतात. आणि विशेष म्हणजे सेकंड हँड जी आपण अ, रद्दीला पडलेली जी सायकल असते ती दोनशे तीनशे रुपयाच्या सायकलपासून तर जवळपास दोन ते तीन लाखाच्या सायकली असलेले सायकलिस्टसुद्धा या वारीमध्ये सहभागी असतात. या वर्षीची वारी अठ्ठावीस डिसेंबर शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर आणि रविवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे.
ह्या सायकल अ, स्वारीची अ, जी अ, संकल्पना आहे ही कधीपासून सुरुवात झाली?
ही सायकलवारीची संकल्पना दोन हजार पंधरापासून सुरुवात झाली. आम्ही लोकल ठिकाणी सायकल चालवत होतो, परंतु काहीतरी विजन घेतलं पाहिजे म्हणून आम्ही शिवरायांची आपली शिवजन्मभूमी आहे, तर ही शक्ती शिवरायांची शक्ती आणि कुठंतरी तरुण वर्ग भक्ती मार्गाकडे जावा म्हणून साईबाबांची भक्ती, असा हा शक्ती आणि भक्तीचा संगम म्हणजे ही शिवजन्मभूमी सायकलवारी आम्ही दरवर्षी काढत असतो.
आज सायकलवारीमध्ये अ, भाऊ अ, ही सुरुवात कुठून होणार आहे, कुठे कुठे थांबणार आहे किंवा हा सगळा प्रवास कसा असणार आहे?
ही सायकलवारीची जे सुरुवात ही शिवजन्मभूमीची शिवनेरी किल्ल्यापासून सुरुवात होणार आहे. आपल्या साई मंदिर नारायणगाव ते मध्ये आळेफाटा, बोटा, गारगाव, संगमनेर, संगमनेर या ठिकाणी मुक्काम असतो. याच्यानंतर डायरेक्ट मग अ, शिर्डी या ठिकाणी अ, संपन्न होती.
ही ह्या अ, सायकलवारीची सांगता कधी होणार आहे?
सांग एकोणतीस डिसेंबर रोजी एक दोन वाजेपर्यंत सांगता होणार आहे.
ह्या सायकल अ, वारीमध्ये काहीतरी बक्षिसांचं नियोजन केल्याचं अ, बोललं जात आहे, तर काय नियोजन आहे आणि कशा प्रकारचं अ, त्याच्या बक्षिसांचं वाटप आहे, त्या बक्षिसामध्ये काय काय गोष्टींचा समावेश आहे?
सायकलवारीचं जे मुख्य आकर्षण आहे त्यामध्ये भव्य लकी ड्रॉ काढला जातो. त्याच्यामध्ये आठ सायकली, आठ हेल्मेट, आठ पंप, आठ मेडल वॉल प्लस आठ महिलांसाठी विशेष आकर्षण असणाऱ्या बहिणींच्या लाडक्या पैठणी प्लस आठ एक वॉटर प्युरिफायर प्लस what plus पाच इयरफोन्स अशा या भव्य दिव्य अशा लकी ड्रॉचा समाविष्ट असतो. तर विविध ठिकाणी विविध त्या ठिकाणी लकी ड्रॉ ही काढले जातात. त्याच्यामध्ये संगमनेरला रात्रीच्या ठिकाणी काढला जातो. त्यानंतर जिथे सांगता होती शिर्डीमध्ये त्या ठिकाणी काढला जातो. या लकी ड्रॉमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर सर्वांनी जास्तीत जास्त बुकिंग करून सायकलवारीमध्ये सहभाग घेतला पाहिजे. त्यामध्ये आपल्याला जे दे नियमितपणे कायम सहकार्य करतात, त्यामध्ये सायकलवारीला जे डो आपले जे डोनर असतात त्यामध्ये नारायणगावचे सरपंच भाऊभाऊ पाटील, त्याचप्रमाणे गणेश भाऊ पाटील, वैभव शेठ बी भिसे येडगाव सायकलिस्टचे, अक्षय गावडे मित्रपरिवार प्लस बाळासाहेब आरेकर सर, अनिकेत पाटील सर, त्यानंतर डॉक्टर प्रतीक पाटील मॅक्स केअर हॉस्पिटलचे जे आहेत, त्यानंतर वारवाडीचे सरपंच राजेंद्र भाऊ मेयर, त्यानंतर खेड सायकलिस्ट क्लबचे व ज्यां ज्यांची जम्मू काश्मीर राईडमध्ये कायम सहभाग असतो किंवा भव्य अशा राईड्स ते करत असतात ते दीपक भाऊ कोराळे असतील. त्यानंतर आमचे पुण्याचे जे शिवाजी महाराजांचा पुतळा घेऊन संपूर्ण भारतात जो पुतळा गाजला ते रोहित भाऊ लायगुडे, या सर्वांतर्फे सायकलवारीला सायकलचे यावर्षी लकी ड्रॉसाठी त्यांनी स्पॉन्सरशिप दिलेली आहे व त्यांनी लकी ड्रॉसाठी हे सर्व सायकली ठेवलेल्या आहेत.
हा सायकल स्वारीचा प्रवास किती दिवसाचा आहे
सायकल स्वारीचा प्रवास हा दोन दिवसाचा आहे.
आणि त्याच्यात मुक्काम कुठे असणार आहे?
एक दिवस संगमनेरला मुक्काम असणार,
म्हणजे हे जे लकी ड्रॉ आहेत ह्या प्रवासादरम्यानच होणार आहे, म्हणजे ज्याला लकी ड्रॉमध्ये सहभाग घ्यायचा आहे तो अ, त्याच्यामध्ये स्पर्धक म्हणून असला पाहिजे, तो त्या वारीबरोबर पण असला पाहिजे.
प्रवासादरम्यान होणार. हां, असला पाहिजे, वारीबरोबर पण असला पाहिजे. त्याचं लकी ड्रॉचे जेव्हा अनाऊन्स होईल त्यावेळेला तो तिथे उपस्थित पाहिजे. दहा दहा मिनिटाच्या आत जर तो तिथं आला तर लकी ड्रॉ त्याला मिळेल, नाही तर नसेल.
आपण ह्या अ, शिर्डी नारायणगाव ते शिर्डी या सायकल वारीची माहिती घेत आहोत, पण ही माहिती घेताना ह्या अ, स- ह्या वारीमध्ये कोण सहभागी होऊ शकतं किंवा काय याचे काही नियम आहेत का अ, किंवा वयाची काही बंधन आहे का, याबाबत आपण माहिती घेणार आहोत. काय सांगाल साहेब, याच्यामध्ये अ, तुमची जी सायकल वारी आहे याच्यामध्ये अ, कोण कोण सहभागी होऊ शकतं?
यामध्ये पाच वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंत म्हातारे कुणीही भाग घेऊ शकतो, पण त्यांना अट अशी आहे का हेल्मेट आणि नियमाचं पालन सर्वांनी केलं पाहिजे. आणि त्यात लहान मुलं किंवा मुली असतील तर त्यांचे पालक यांनी सहभाग घेऊन त्यांच्या आनंदात त्यांना हे प्रोत्साहन द्यावं, हे असं आमचं प्राधान्य आहे.
आतापर्यंत आपण शिवजन्मभूमी सायकलवारीबद्दल पूर्ण माहिती घेतलेली आहे, परंतु याच्यात ज्यांना अ, स्पर्धकांना सहभाग घ्यायचा आहे किंवा ज्यांना या वारीत जायचं आहे त्यांनी कुठे संपर्क करायचा, कुणाला फोन करायचा याबाबत आपण यांच्याकडून माहिती घेणार आहे. काय सांगाल, कुणाला संपर्क करायचा? महिलांना जर या सायकलवारीमध्ये किंवा मुलींना या सायकलवारीमध्ये जर स- सहभाग नोंदवायचा असेल तर त्यांनी कुठे संपर्क करायचा?
संपर्क काही घाबरून जायचं काही कारण नाही आहे, कारण संपर्क जे आहेत लेडीजसाठी सौ सविता उत्तम कोळेकर यांच्याशी संपर्क करायचा. त्यांचा मोबाईल नंबर जो आहे तो पंच्याण्णव एकसष्ट चौसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस. परत एकदा सांगतो, पंच्याण्णव एकसष्ट चौसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस. त्याच्यानंतर सौ स्मिता रायचंद शिंदे यांचा मोबाईल नंबर जो आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एको एकोणसाठ पंचेचाळीस त्रेपन्न, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ पंचेचाळीस त्रेपन्न. आणि अजून एक महिला आहे सौ शिल्पा सचिन गायकवाड, त्यांचा आहे नव्याण्णव पंच्याहत्तर शहाऐंशी वीस साठ, नव्याण्णव पंच्याहत्तर शहाऐंशी वीस साठ. आणि पुरुषांचं जे बुकिंग जे आहे त्यांच्यासाठी संपर्क जो आहे श्री राजू भोरे, त्यांचा मोबाईल नंबर सत्तर तीस पस्तीस त्र्याहत्तर एकोणनव्वद. परत एकदा सांगतो, सत्तर तीस पस्तीस त्र्याहत्तर एकोणनव्वद. आणि श्री ऋतिक गुंजाळ यांचा जो नंबर आहे सत्तर सत्तावन्न एकतीस बत्तीस नव्वद, सत्तर सत्तावन्न एकतीस बत्तीस नव्वद. आणि जर यांच्याशी जर संपर्क जर नाही झाला किंवा कुणाचा फोन लागला नाही तर आपल्या नारायणगावचं जे बस स्टँड आहे त्याच्यासमोर हॉटेल श्रीराज या ठिकाणी संपर्क करू शकता.
अशा पद्धतीने आपण ही नारायणगाव ते शिर्डी जी शिवजन्मभूमी सायकलवारी अ, होणार आहे याबाबत आपण इत्थंभूत माहिती घेतलेली आहे. आता ह्या स्प- अ, सायकलवारीमध्ये आपण आपला मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवा, त्याचप्रमाणे याच्यामध्ये जे काही लकी ड्रॉ ठेवले त्या माध्यमातून आपण बक्षीसही कमवा, त्याचबरोबर सायकल चालून चालवून आपलं स्वास्थ्यही बनवा, असं मी आपला एक संदेश देईल.
सायकल चालवा, सायकल चालवा, धरा हँडल, धरा हँडल, ओम साईराम.
सायकल मिळवा, सायकल मिळवा, मारा पॅन्डल, मारा पॅन्डल, ओम साईराम.
नेलं शिर्डीला बाबांनी, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं.
Audio Jungle.